सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या लव्ह स्टोरीचे आठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता राजवीर रागातच घरी आला. त्यानं बेल वाजवली, तिनं दार उघडलं. आधी ती सुद्धा खूप रागात होती. येऊ देच आता, एकतर स्वतः उशिरा यायचं ते यायचं, माझं बाळ एकटं घरी होतं बिचारं, आणि वर स्वतःच इतकं चिडायचं, किती मनमर्जी करावी माणसानं, अशी म्हणत ती धुम धुसमुसत होती. पण जसं तिनं दार उघडलं तसं तिला हसू यायला लागलं. ती अशीच होती, लांबून खूप भांडू शकत होती ती त्याच्यासोबत, पण तो दिसला रे दिसला की खूप हसायला यायचं तिला, कारण तो भांडण करताना खूप भारी शब्द वापरत असायचा, म्हणी, वाक्यप्रचार, आणखी काय काय जे तिला पण माहीत नव्हतं. आणि मग ते ऐकूनच ती भांडण विसरून हसत सुटायची. तो जवळ आला की त्याचा रागीट चेहरा कसा दिसेल हे आठवून तिला आधीच हसू यायला होतं येत होतं. आणि तो समोर आला की तिला हसू कंट्रोल झालं नाही, ती खूप हसायला लागली. पण तो तर खूप चिडला होता. सुरुवातीला असंच असायचं त्याचंसुद्धा. ती हसलेली बघून तर आणखीन चिडायचा. मग तिचं ते खळखळ वाहणारं झऱ्यासारखं हास्य बघून काही काळ त्याच्याही गालावर हसू यायचं. तिला खूप हसू होतं, पण पुन्हा चिडून तिच्यावर धडाधडा तोफा डागल्या त्यानं. तुला काय गरज होती का तिथून निघायची? मी सांगितलं तरी का असं केलंस? आणि वर माज आल्यासारखं मस्तीत सांगत होती की चालत आले, तुझ्या बापानं इतक्या लांब चालत आलं होतं का? ती आता गुपचूप ऐकत होती. मग म्हणाली, इतकीच काळजी होती तर वेळेवर का नाही आलात? तिला तर कधीच कसलाच धीर निघत नसायचा. तो म्हणाला, तू म्हणालीस की लगेचच रेड्याची धार काढायची का मी? आणि त्याच्या वाक्यानं ती हसायला लागली. मग तो आणखीन चिडून म्हणाला, दात काढते अजून निर्लज्जसारखी, माझ्या मागे सतरा कामं असतात, तुझ्या मागे फिरत बसू का दिवसभर? ती म्हणाली, मग नका ना फिरू, आले माझी मी, आणि इथून पुढे मीच जाईन एकटी. आणि तो म्हणाला, बरोबर, आता खूप शहाणी झालीस ना तू, मीच शिकवतो आहे ना तुला, मीच डाळ चारून घोडा उडवून घेतला. आणि ती पुन्हा हसायला लागली आणि हळूच म्हणाली, घोडी म्हणायचं आहे का तुम्हाला? आणि ती अजून फिदी फिदी हसायला लागली. आणि त्याच्याही कडक रागीट चेहऱ्यावर तिचं ते मिश्किल बोलणं ऐकून जरा हसू आलं. तरी राग शांत होईपर्यंत तो बोलणारच असतो. त्याच्या मनातलं सगळं बाहेर आल्याशिवाय ती शांत होत नसतो. आणि मग म्हणाला, आता काय बॅरिस्टर हो आणि मला लाता घाल, नवऱ्याची गरज संपली ना आता. आणि त्याचे असे टोमणे ऐकले की तिचं मस्तक उठायचं. ती बेडरूममध्ये जाऊन बसली, तरी तो तिथं जाऊन तिला बोलत होता. मग आता ती पण चिडली.
तो नेहमी असाच करायचा. तिचं पण काही चुकत नसायचं, पण तो प्रत्येक काम सबुरीने करायचा. पण ती उतावीळ असायची प्रत्येक गोष्टीत. तिला तिथं वेळेपेक्षा जास्त थांबवेना म्हणून निघून आली होती ती. मग ती चिडून म्हणाली, टोमणे का मारताय? मी नव्हते आले माझ्याशी लग्न करायला या म्हणून, तुम्हीच आला होता मला बघायला. हे तिचं नेहमीचं भांडणातलं हुकुमाचं वाक्य असायचं. तो म्हणाला, मुली नवरे बघत फिरत नाहीत, मला गरज होती ना म्हणून फिरत होतो मुली बघत. आणि ती म्हणाली, बरं माझ्याच पदरात पडला तुम्ही. तो म्हणाला, जशी काय तू पण आयुष्यभर बिनलग्नाची राहिली असती हो ना, कुणाशी तरी लग्न केलंच असतं ना. आणि ती म्हणाली, निदान दुसरा एखादा तुमच्यापेक्षा चांगला जोडीदार मिळाला असता. आणि तो उसळून म्हणाला, मग आता कर दुसरा, मी आवडत नसेल ना आता. आणि ती हसायला लागली त्याचं हे वाक्य ऐकून. जरा काही वेगळं ऐकलं की लगेच इमॅजिन करायचा तिचा मेंदू आणि हसत बसायची. आणि म्हणाली, मग द्या तुम्ही शोधून. आणि तो चिडून बाहेर गेला. मग जेवायच्या वेळेला आला तर फुगून टम्म तसाच होता. ती पण काही नाही बोलली थोडा वेळ. मग पुन्हा अल्लडपणा करत त्याच्या जवळ आली. त्याच्यासमोर बाळ धरलं आणि त्याच्या मागे चेहरा लपवला आणि हळूच म्हणाली, पाटील जेवायला येताय ना? बाळ पण उपाशी आहे, त्याची आई पण उपाशी आहे, किती त्रास द्याल. मग तो म्हणाला, इथं अख्खी जिंदगी त्रासात गेली माझी. आणि ती म्हणाली, कुणामुळे? माझ्यामुळे? तो म्हणाला, हो. मग सोडा ना मला. तुला तर तेवढंच पाहिजे ग, तो म्हणाला. आणि ती म्हणाली, कोण कोणाला त्रास देते हे सगळ्यांना कळतंय बरं का, आणि दिसतंय ते. तिचा बालिशपणा पुन्हा पुन्हा सुरू झाला. आणि मग म्हणाली, पाटील खूप भूक लागली, एकतर जेवायला चला नाहीतर तुम्हाला खाईन मी. तो म्हणाला, डोकं खातेस ते काही कमी आहे का? आणि ती हसत खटाळपणे म्हणाली, डोकं सोडून पण अजून बरंच काय काय आहे की खाण्यासारखं. असं म्हणून त्याचा ओठ दातात पकडला. मग तो हसला आणि त्यानं बाळाची पप्पी घेतली. तर तिने डोळे मिटून तिचा गाल पुढे केला आणि तिचा खटाळपणा पाहून त्यानं तिचा गाल चावला आणि ती खुदकन हसली. अशी हसायची यांची भांडणं. आंबा खाल्ला की अर्धा खाऊन अर्धा मुद्दाम त्याला उष्टा द्यायची. सगळं निम्म निम्म खायची. तो चिडला की म्हणायची, आज मला बघायचंच आहे की तुम्ही किती जास्त चिडता ते. मग तुम्ही चिडून मला घरातून बाहेर काढलं ना की मग मी कायमची माहेरी निघून जाईल. आणि तो म्हणाला, स्वप्न बघत बस फक्त माहेरी जायची, मी काय तुला सोडत नसतो. अनेक वेळा चिडून ती दारात यायची, पण तो तिला त्याच्या एका हाताने ब्लॉक करायचा आणि ती नाजूक जराही पुढं सरकायची नाही, थकून जायची त्याला ढकलून ढकलून. आणि झटापटीत त्याच्या अंगाचा स्पर्श तिच्या छातीला झाला की लगेच गुदगुल्या व्हायच्या आणि पुन्हा हसायला लागायची.
आणि घर सोडून जाणं कॅन्सल. तो म्हणायचा खोळी कुठली, मी म्हणून सांभाळली नाहीतर कुठंच टिकली नसती. तो कायम असा म्हणायचा. आणि ती पण म्हणायची हो, नाहीतर मला नवराच नसताना मिळाला. एकतर सर्वात आधी लग्न लवकर येऊन डाव साधला, मला कुणाला पाहू पण दिली नाही, असं ती अल्लडपणा करत म्हणाली. आणि तो म्हणाला, मग आता बघत बसतील तुला सगळे, जा बाहेर उभा राहा. तो तिला असे टोमणे मारायचा. मग ती हसायची. ती कधी काय बोलेल याचा पत्ता लागत नसायचा, पण मनात मात्र काहीच नसायचं. लगेच सगळं विसरून जायची. मग ती बाहेर <clears throat> जात नसायची. मग तो म्हणायचा, नुसतं तोंड बोलतं आणि अंग मार खातं, वाफा घालवती तोंडाच्या, मी म्हणून नांदवली नाही तर. आणि मग लगेचच तिचा पण इगो जागा व्हायचा आणि काहीतरी म्हणायचीच. असंच त्यांचं भांडण सारखं विझायचं आणि पेटायचं. मग शब्द शब्दांची ठिणगी पडून पुन्हा पेटायचं. मधूनच एखादा कॉमेडी शब्द आला की दोघेही हसायचे. मग तिरका शब्द आला की चिडायचे. हे भांडण असायचं की कॉमेडीची हास्य जत्रा, कुणास ठाऊक हेच कळायचं नाही. मग ती म्हणाली, मी तुम्हाला सांभाळणार नाही. आणि तो म्हणाला, झालं, बोलली मस्तीत. आणि मग ती पाय आपटत आत जायची. मग रात्री बेडवर तर काय, जेवढं जास्त भांडण तेवढ्यात जास्त रोमॅन्स करू वाटायचा तिला. पण तो कधीच आधी सुरुवात करत नव्हता. रुसला की कायम चूक असो वा नसो तीच सॉरी म्हणायची. कारण आता तिला इथंही धीर धरवत नसायचा. ती कायम सगळ्या गोष्टीत उतावीळ होती. तिलाच त्याच्याशिवाय राहवत नसायचं. प्रणयाच्या बाबतीत तर ती खूप आतुर असायची. तिचं वयच होतं ते. खूप भांडली की खूप प्रेम करायची त्याच्यावर, कारण भांडणानंतर नंतरच मिलनाची गोडी काही वेगळीच असते. मग त्याला पुन्हा लाडीगोडी लावून, माया लावून, त्याचेच कान पकडून सॉरी म्हणायची, डोळा मारायची. त्यानं तोंड फिरवलं की मुद्दाम तोंडापुढे तोंड न्यायची आणि माझ्यावर प्रेम करता की नाही असं विचारायची. मग तो रागाने म्हणायचा, अजिबात नाही करत मी तुझ्यावर प्रेम. आणि तो तिला दूर ढकलायचा. आणि ती मग पुन्हा त्याला म्हणायची, मा तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही ना, मग हे माझ्या डोळ्यात घालून डोळे घालून सांगा बरं. आणि तो तिच्या डोळ्यात डोळे घातले की हमखास हसायचा, कारण तिचे मिश्किल डोळे जादू करायचे. मग तो जरा नरमायचा आणि तिने मिठी मारली तरी हात नाही लावायचा तिला. तो सुद्धा खूप त्रास द्यायचा तिला. मग ती त्याला म्हणायची, आता जर मिठीत नाही ना घेतलं तर मी खूप चिडेन ना, शेवटचं सांगते. आणि हे बोलताना तिचा कंठ दाटून यायचा. मग तो मिठीत घ्यायचा आणि ती बरोबर त्याला वश करायची म्हणजे करायचीच. आणि ती असंच दरवेळी काहीतरी वेगळ्या ट्रिक वापरून त्याला मनवायची आणि खूप रोमॅन्स करून तृप्त व्हायचे दोघे.
मग ती त्याला म्हणाली, आपण दुसरा चान्स कधी घ्यायचा? तो म्हणाला, तुझी पोस्ट निघाल्यावर. आता हे बाळ आणि अभ्यास यावर लक्ष दे. आणि ती म्हणाली, आणि तुम्ही एक माझं सगळ्यात मोठं बाळ आणि मी पण तुमची छोटी मुलगी हो ना, असं म्हणून त्याच्या कुशीत शिरायची. त्याच्या छातीवर डोकं घासू लागायची. आता असाच त्यांचा संसार चालला होता, आंबट गोड. कधीच कंटाळा येत नव्हता त्यांना एकमेकांचा आणि एकमेकांच्या सहवासाचा. असेच काही महिने गेले आणि त्यानं तिचा राज्यसेवेचा फॉर्म भरला आणि तिला डायरेक्ट सांगितलं की आता अभ्यासाला लाग. आणि आता ती काहीच नाही म्हणाली. मग तिनं परीक्षा दिली आणि तिला अपयश आलं. ती निराश झाली. त्यानं तिला दिलासा नाही दिला, उलट म्हणाला, तूच कमी पडलीस, तू जर पूर्ण प्रयत्न केले असते तर अपयश आलं नसतंच. आणि ती चिडून म्हणाली, मी केला होता अभ्यास. तो तिला धीर न देताच म्हणाला, अभ्यास असा कर की तुझ्याशिवाय त्यांना पर्यायच नाही उरला पाहिजे, तुझं सिलेक्शन केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही राहिला पाहिजे. मग तिचं एम ए कंप्लीट झालं आणि तिनं पुन्हा परीक्षा दिली आणि तिचा रिझल्ट लागला. त्याने ऑफिसमध्येच पाहिलं आणि लगेचच तिला नाही सांगितलं, नाहीतर ही हेडांबा अख्ख्या जगात सांगून टाकायची म्हणून. तो येताना पेढे घेऊन आला. ती किचनमध्ये होती. त्यानं पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि तिला पेढा भरवला. आणि ती म्हणाली, कशाचा पेढा? तो म्हणाला, ओळख बरं. आणि ती नेहमीसारखी हसून म्हणाली, तुम्ही प्रेग्नंट आहात ना? आणि असं म्हणून खूप खूप हसायला लागली. तोही हसू लागला आणि म्हणाला, बावळट कुठली, आता तुलाच गरोदर टाक करून टाकतो बघ पुन्हा एकदा. ती म्हणाली, पण नोकरी लागल्याशिवाय घ्यायचा नव्हता ना चान्स दुसरा? तो म्हणाला, लागली नोकरी, तुझी पोस्ट निघाली. आणि तिला खूप आनंद झाला. ती पास झाली होती, नायब तहसीलदार या पदी नियुक्ती झाली होती तिची. आणि तिने त्याला आनंदाने मिठी मारली आणि त्याला पहिला पेढा भरवला. आजपर्यंतचा तिचा प्रवास खरंच खूप प्रेरणादायी होता आणि ती तिच्या यशाचं सगळं श्रेय त्यालाच द्यायची. मग ती हजर झाली, पण आता त्याच्यापासून पुन्हा दूर राहावं लागणार होतं तिला. ती आणि बाळ आणि सोबत त्याची आई. त्यानं आठ दिवस रजा काढली, तिला सगळी तयारी करून दिली. तरी पण तिची काळजी त्याला वाटत राहायची. पहिल्यांदाच ती अशी त्याला रा सोडून दूर राहणार होती त्याच्यापासून. त्यानं तिला कधी मार्केटमध्ये सुद्धा एकटं सोडलं नव्हतं. तो अजूनही तिला अल्लड अवखळ समजायचा. पण आता ती तशी नव्हती. ती बाहेर पोक्त वागायची, पण त्याच्यासमोर तशीच अल्लड राहायची, कारण तो खूप लाड करतो म्हणून. त्याच्यापुढं शहाणपणा केलेला त्याला चालत नव्हता. मग ती कायम अज्ञानी आहे असं दाखवून त्याच्यातला हा खट्टामिट्टा गोडवा सांभाळून ठेवत होती.
आणि त्यामुळं तर त्याला तिची आणखीन काळजी वाटायची. आणि आता सगळं उलटं झालं होतं. तो तिला सारखा सारखा फोन करायचा, कुठे आहेस, जेवलीस का, काळजी घे. पण ती त्याच्यासारखी वैतागून जात नव्हती, कारण तीसुद्धा तशीच वागत होती नवीन लग्न झालं तेव्हा. ती मुद्दाम म्हणायची, मी तुम्हाला त्रास द्यायचे म्हणून तुम्ही मला आता सारखं फोन करून त्रास देता ना. आणि तो रुसायचा. ती संध्याकाळी खूप फोन करायची, पण तो घ्यायचा नाही. एरवी पहिल्या रिंगला तो फोन उचलायचा, कारण तिला काही अडचण तर आली नसेल ना असं त्याला वाटायचं आणि तो खूप काळजी करायचा. पण आता ती घरी आहे, सुखरूप आहे म्हणून तो रात्रीचा तिचा कॉल घेत नसायचा. मग ती पुन्हा तसेच सॉरीचे ढीगभर मेसेज करायची त्याला आणि मग तो रात्री उशिरा फोन घ्यायचा. ती I love you म्हणायची आणि तो म्हणायचा सेम टू you किंवा thank you, आणि ती खूप हसायची. आता त्याला खूप त्रास व्हायचा तिच्यापासून दूर राहताना, कारण तिनं त्याला तिची खूप सवय लावली होती. तो सारखा तिला फोन करून त्रास द्यायचा जशी ती द्यायची. पण आता ती गुरफटली होती कामात, मुलात आणि घरात, त्यामुळे जास्त पोक्त वाटत होती. तो आता पुन्हा शनिवार रविवार यायला लागला, पण त्याची पहिल्यासारखी चातकासारखी वाट पाहत बसायला ती घरी नसायची. मग तो येऊन बाळाला बाहेर घेऊन जायचा आणि मग ती यायची. कधी कधी तर खूप उशीर व्हायचा तिला, कारण तिची नोकरी खूप जबाबदारीची होती. आज शनिवार होता, तो आठ दिवसातून किमान एकदा यायचा. मग तो आला, बाळाशी खेळला, फिरला, तिला फोन केला तर ती येतच होती. मग ती आली, त्याला बघून हसली. पहिल्यासारखी मिठीत नाही आली आणि तो तिची मोगऱ्याची गजरा घेऊन वाट बघत होता. ती बेडरूममध्ये आली. आज बाळ आजीकडे झोपलं आणि त्यानं तिला मिठी मारली. तीही त्याला मिठी मारत किस करत होती आणि इतक्यात त्याला फोन आला. फोन महत्त्वाचा होता म्हणून त्यानं घेतला आणि परत आला तर ती झोपली होती. त्याला फार वाईट वाटलं. उगीच तिला नोकरी जॉईन करू दिली असं वाटलं त्याला, कारण आता तिच्याकडे त्याच्यासाठी वेळच नसायचा. तोही नाईलाजाने झोपला आणि मग पहाटे पहाटे तिची झोप छान पूर्ण झाली. तिने त्याला घट्ट मिठी मारली. त्याला तिच्या स्पर्शानं जाग आली, पण चिडला होता ना रात्री. एकतर त्याला असं सकाळी इंटिमेट व्हायला आवडत नव्हतं फारसं आणि त्यानं तिला दूर केलं. आणि मग ती नेहमी गाणं म्हणायची तो रुसला की, तेच गाणं म्हणाली, कसं काय पाटील बरं आहे का, सांगा बरं आहे का. आणि तो पुन्हा हसायला लागला आणि त्यानं तिला मिठीत घेऊन आवळली आणि बेभान होऊन प्रणय क्रीडा करणार इतक्यात दार वाजलं. बाळ उठून आलं होतं आणि रडत होतं. दोघांचाही हिरमोड झाला आणि तोंड बारीक करून त्यानं तिच्याकडे पाहिलं. मग त्यानं दुपारी ती एकटी बेडरूममध्ये असताना तिला गाठली आणि त्याची इच्छा पूर्ण केली. आणि असाच दीड महिना गेला आणि तिला दिवस गेले हे तिला कळलं. आणि आता तो नेहमीप्रमाणे आला आणि ती त्याच्या मिठीत शिरली आणि लाजली. तो म्हणाला, काय झालं, इतकी का लाजतेस? आणि ती म्हणाली, मैं आपके बच्चे की माँ बनने वाली हूँ. आणि तो खूप खूप हसायला लागला. त्याने तिचे गालगुच्चे घेतले आणि म्हणाला, आता झाली ना हौस पूर्ण तुझी, फिल्मी स्टाईलने मला ही गुड न्यूज द्यायची, म्हणूनच यावेळी मी तुझ्यावर लक्ष नाही ठेवलं आणि समविषम दिवस बघायचंही कळलं नाही गं मला, कारण आता आहे तो दिवस आणि मिळेल ती वेळ आपली आहे असं समजून तो तिच्याशी एकरूप होत होता. कारण वेळच मिळत नसायचा. बायको आता नोकरी करत होती ना, आणि लहान बाळ सारखा व्यत्यय यायचा त्यांच्या प्रणय क्रीडेत, आणि म्हणून तो जेव्हा जेव्हा ती भेटेल तेव्हा तेव्हा तिच्याशी एकरूप व्हायचा. आणि ती लाडानं म्हणाली, पण तुम्ही कुठं फिल्मी स्टाईलने आनंद व्यक्त केला ही गुड न्यूज ऐकून? नुसतेच मिठी मारून बसलात. ती त्याला सारखी फिल्मी व्हायला सांगायची. तो हसला आणि उठला. त्यानं तिला जवळ ओढून घेतली आणि अलगद मिठीत उचलली. पण आता ती तेव्हासारखी नाजूक नव्हती दिसत, थोडी जाड झाली होती, म्हणजे यस साईजची एक्सेल झाली होती. पण चेहऱ्यावरचं तेज आणि कोमलता, गुबगुबीतपणा तसाच होता. आणि त्यानं तिला गोल गोल फिरवत म्हणाला, I love you Sumati. आणि आता कुठे तिला बरं वाटतं, कारण ही इच्छा पूर्ण होण्यासाठी तिनं तब्बल चार पाच वर्षे वाट पाहिली होती. आणि नवऱ्याला नसतं कळत कधी कधी की बायकोला काय हवं आहे, तिची सुप्त इच्छा काय आहे. मग जेवताना कसं आपण जे पाहिजे ते मागून घेतो, तसंच इथेही काय हवं ते मागून घ्यायची ती. त्याला तिला हवा तसा प्रणयसुद्धा करायला लावायची आणि इच्छा पूर्ण करून घ्यायची. मग आताही तिला काही त्रास होत नव्हता गरोदरपणात, पण तो यायला लागला की पुन्हा हट्ट करून बालिशपणा करत काय पाहिजे ते मागत होती. तीही कमावत होती, पण ती सगळं त्याच्या कष्टाचं खात होती, कारण तोच तिला आयुष्यभर सांभाळणार होता आणि तिचा अख्खा पगार त्याच्या ताब्यात होता. आणि दुसराही मुलगाच झाला आणि तिच्या मनासारखं झालं. मग काय, तिचे एकटीचेच लाड चालले होते. आताही तिची नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि तिने तोच प्रयोग केला. पण आता गावभर सांगत नव्हती आणि फुकटचे सल्लेही देत नव्हती ती कुणाला, कारण आता ती मॅच्युअर झाली होती. मग आता एके दिवशी तो येणार होता. सुट्टी होती ना दोघांनाही, आणि ती त्याची वाट बघत होती. कधी त्याच्या बुलेटचा आवाज येतो याची वाट पाहत राहायची ती. आणि तिला हॉर्न ऐकू आला. आधी तिनं दुर्लक्ष केलं, पण हॉर्न सतत वाजवू लागला आणि मोठा मुलगा बाहेर आला. छोटा झोपेतून उठला आणि ही पण चिडून बाहेर गेली. तर दारात राजवीर होता. नव्या कार्या नव्या कोऱ्या फोर व्हीलरमधून आला होता तो आज. आणि ती खूप हरकली आणि सोबतच राजवीर तिला म्हणाला, हे बघ. ती म्हणाली, काय?
काय आहे ते? तूच बघ ना. तिनं पाहिलं तर ते त्याचं ट्रान्सफर लेटर होतं. त्याच शहरात त्यानं बदली करून घेतली होती त्याची. आता काय मग तिचा आनंद गगनातच मावत नव्हता. आता मुलांना आई आणि बाबा दोघांचं प्रेम मिळणार होतं. दोन्ही पिल्लं खुश होती आणि पिल्लांची आई तर दुप्पट तिप्पट खुश. मग आता आज रात्री तो तिच्या जवळ आला. ती म्हणाली, झोपा की आता, काय घाई आहे एवढी, आता इथेच राहायचं आहे ना तुम्हाला? आणि तो म्हणाला, हो, म्हणून तर सेलिब्रेशन करणार आहे मी आज, तेही जोरात. असं म्हणून त्याने तिला खूप जवळ घेतली आणि तिच्या तोंडात तोंड घातलं आणि म्हणाला, सुमती, आज मी खूप रोमॅन्टिक झालो आहे, तू तर ड्रेस घालून ये ना. आणि ती म्हणाली, नाही, अजिबात नाही, मग तुम्ही मला चावता आणि मला खूप दुखतं. आणि तो खूप हसायला लागला. अगं नाही चावणार मी, प्लीज प्लीज. आणि ती म्हणाली, मग तुम्ही मला पुन्हा महाबळेश्वरला घेऊन चला, माझी खूप इच्छा आहे, आणि तेही तुम्ही म्हातारे व्हायच्या आधीच, नाहीतर काही उपयोग नाही होणार तिथं जाऊन. आणि तो म्हणाला, मग आता इथेच तुला महाबळेश्वर दाखवतो. असं म्हणत त्यानं तिला मिठीत घेऊन दाबली आणि जोरदार प्रणय केला आणि म्हणाला, आता सांग, म्हातारा आहे का मी? आणि ती नुसती हसली आणि म्हणाली, मला आधी का नाही सांगितलं तुम्ही बदलीचं फोनवर? आणि तो तिला जवळ घेत म्हणाला, अगं मी तुला मुद्दाम नाही सांगितलं. ती म्हणाली, का? तो म्हणाला, कारण माझी ही हेडंबा गेली असती आनंदाने मला भेटायला तिकडे आणि मी यायचो इकडे, आणि पुन्हा माझी ही अल्लड बायको काहीतरी गोंधळ घालून ठेवायची, कारण गोंधळ घालण्यासाठी तू जन्माला आली आहेस ना, खुळी कुठली. आणि ती पण म्हणाली, आणि तुमचा जन्म मला सांभाळून घेण्यासाठी झालाय, शहाणे कुठले. आणि ती खूप खूप हसायला लागली.